तर चला मित्रांनो, आपण आलो आज वावरात वानेर हाणायला. लय वानेर आले. ते पा काय कुत्रं आहे तर तिकडे हळद मस्त आहे, जरा चांगली हळद आहे. ही सरीवरची आहे हळद. आणि ही जी आहे का ना, ही समोरची ही बेडवरची आहे. ही बेडवरची राहते. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आता आपण चाललेलो आहो वानेर हाणायला. चलो, तर आलो आता आपण तुरीच्या वावरात. ही पाही तूर, तूर म्हणलं एक नंबर आली, पण वानेर भाऊ लयच तपली द्यायले हो. तूर तर एक नंबर आहे, पण वानेराची लई तपली आहे. हे लय खाली तूर वानेराने. काय करता मग आता, आपलं काय राखणं आहे ना. तूर म्हणलं अशी वाकूनच पडली. चॅलेंज नाही भाऊ तुरीला, एकच नंबर. या झाड वानेर आहेत, तुम्हाला दिसले का वानेर? ते पते त्या बाभळीवर बसलेले आहेत. समोरचा कॅमेरा लावतो म्हणजे मग तुम्हाला जरा चांगले दिसतील ती वानेर. ते कधी त्या बाबळी आहे आणि ह्या झाडावर पण आहेत दोन तीन. ते कधी ते दिसलं का तुम्हाला? ये आहे म्हणजे लय कदर आणला, कदर म्हणजे असं. ही झाडाखालची तूर आहे. या तुरीला त्या वानेराने काहीच नाही ठेवलं. हे त्याचं घर एका प्रकारे घरच म्हणा आता या झाडावर आहेत ती. आणि हे बाई खालची तूर, त्याच्या तुरी शेंगच नाही ठेवली. काय मी का घरी गेलो की चालू द्यायचा रट्टा. चकच वरपून खाल्ली, वरपूनच खाल्ली. हे बा त्या झाडावर इथं तिथं मा एक तर गोटा जात नाही, ते उतरावं कसं. आता चुकून ते काका आले बा, छू छू करायला, चुकून आवाज यायला कोणाचा ती. असे दोन तीन माणसं असल्यावर तरी जरा भीतात ते. एकल्या माणसाला तर झाट भीत नाही तो. मग मी अंगावर येते मारायला, मग मागं लागलो होतो एकदा, पण माझ्या हातात काडी होती म्हणून मी वाचलो. पाधी कशी बसली, ताणच घेत नाही. इकडून तिकडून तिकडून इकडं उड्या मारतात मस्त. लगे भूक लागली की इकडं आपल्या या तूर देऊन खातात.